नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. वाढलेल्या तापमानात विरांग व्हरायटीमध्ये 50-55 दिवसापासून पानांची किपिंग क्वालिटी आणि सेटिंग कसं चांगलं करता येईल त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हरायटी विरांग असो, अथर्व असो, यानंतर मार्च एंडला किंवा 15-20 मार्चला लागवडी होणाऱ्या 62-42 व्हरायटी. परंतु व्हिडिओचा विषय आहे, आपण प्लॉट बघत आहात, जवळजवळ जर आपण बघितलं तर 37-38 डिग्री सेल्सिअसला आपण या ठिकाणी व्हिडिओ घेतोय. पानांची किपिंग क्वालिटी असेल, फुलांची संख्या असेल, सेटिंग असेल, आपण बघत आहात. माझ्यासोबत शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत, त्यांचं नाव या ठिकाणी मी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव बाळू नामदेव शेळके, राहणार तळोशी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक.
Mobile number?
9322105136.
आपला डॉक्टर किसानच्या बरोबर जोडण्याचा किती दिवसाचा अनुभव आहे?
2 वर्षाचा अनुभव आहे सर.
2 वर्षाचा अनुभव आहे. एकंदरीत 2 वर्षापासून कुठल्या कुठल्या पिकांमध्ये मार्गदर्शन घेतलं?
मागच्या वर्षी कारले आणि टोमॅटोला घेतला होता.
कारले, टमाट्याला. आता यावर्षी तर लवकर ऊन वाढलंय.
हा.
आज आपण जर बघितलं तर 7 मार्चला व्हिडिओ घेतोय, बरोबर? आणि 7 मार्चला जर आपण बघितलं तर जवळजवळ 36-37 डिग्री सेल्सिअस तापमान आहे.
हो.
या तापमानात आता हा शेंडा किंवा हे पानांची संख्या आपण बघतोय, सेटिंग आपण बघतोय, आतमध्ये तर खूप चांगलं सेटिंग या ठिकाणी झालेलं आपल्याला दिसतंय. या आतमध्ये झालेलं सेटिंग आपण बघतोय. एकंदरीत मला एकच प्रश्न विचारायचा आहे, कारण इतर शेतकऱ्यांनाही थोडक्यात मला सल्ला द्यायचा आहे की या कंडिशनला आपण कसं कामकाज केलं पाहिजे. एक प्रश्न तुम्हाला विचारतो की जे काही डॉक्टर किसानचे वेळापत्रक असेल, म्हणजे अन्नद्रव्य व्यवस्थापन ड्रिपच्या माध्यमातून असेल, फवारणीचं नियोजन असेल, यातून तुम्हाला या म्हणजे सुरुवातीला तर थंडी होती 15-20 दिवस, त्यानंतर हळूहळू रात्रीचं तापमान कमीच आहे, अजून पण थोडी थंडी वाजते, पण दिवसा खूप टेम्परेचर वाढतंय.
हा, बरोबर. थंडी, हा. टेम्परेचर.
या होणाऱ्या तापमानामध्ये वाढत्या तापमान आणि म्हणजे दोन्हीमध्ये तफावत रात्री आणि दिवसातील आता आपल्या छातीला लागतोय, दोघांच्या हा प्लॉट छातीला लागतोय. पानांची किपिंग क्वालिटी आपण बघतोय, पानं गोळा कुठं दिसत नाही. या पाठीमागचं कारण आणि डॉक्टर किसानचं आलेलं वेळापत्रक याबद्दल तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
डॉक्टर किसनचं जे देतात शेड्यूल ना, त्यांचे औषधं मारले का लगेच कळतंय का या औषधाने काम केले बा प्लॉट. आणि पहिल्यांदा सर झालं काय असं, मी माझ्या मनानेच चालू होतो सुरुवातीला, पण मला तर हा प्लॉट आता उपटूनच टाकावं असं वाटलं होतं.
बर.
पण शेवटला मागच्या वर्षी तुमचं रजिस्टर करेल होता, मागच्या वर्षी तर मला 2000 कॅरेटचा ॲव्हरेज दिला होता. मी 51 गुंठ्याला 2800 जाळी काढली.
अरे वा,
हे ट्रॅक्टरवालेच आहे, त्यांना माहिती.
या ना दादा पुढे या.
2800 जाळी काढली आणि त्याच्या आधी निघायची 1800 1900, पण तिरंगा 100-80 जाळी प्रत्येक तोड्याला निघायचा. मागच्या वर्षी तिरंगा म्हणजे बघायसुद्धा नाही भेटला. मी ज्यावेळेस रजिस्टर केला प्लॉट तेव्हाच सांगितलं ऑफिसला, माझ्या ह्याच्यात मला हीच अडचण लई मोठी येते. ठीक आहे, आलाच नाही ना तिरंगा.
ती सॉल्व केली का?
आता तुम्ही
आणि मार्केटमध्ये नावच झालं, डायरेक्ट नाव नाव झालं आपण डायरेक्ट नावाने व्यापारी ओळखू लागले.
नाव झालं. माऊली, एक म्हणजे तुम्ही आता त्यांनी ओळख अशी करून दिली की ट्रॅक्टरचा व्यवसाय तुमचा, इतर सगळीकडे
बरोबर.
शेतीचं आहे.
फिरतात, शेती करून तुम्ही सगळे म्हणजे या गोष्टी करतात.
हो,
एक पुढे या ना,
आहे ना, बोला.
तर एक प्रश्न तुम्हाला विचारतो की आज एवढ्या म्हणजे रखरखत्या उन्हात आपण व्हिडिओ घेतोय, ठीक आहे, मी पण शेतकऱ्याचा मुलगा आहे, थोडंसं गाडीमध्ये फिरत असताना उन्हात उतरलं, थोडीशी अडचण मला पण येतेच, पण आपण सातत्याने हे काम करतोय आणि तुम्हाला देखील अनुभव आहे.
हो,
पण यावर्षी वाढलेल्या तापमानामध्ये आणि यावर्षीचं दरवर्षापेक्षा वेगळ्या तापमानामध्ये हा प्लॉट कसा वाटला तुम्हाला?
एकदम सुंदर प्लॉट आहे आणि निश्चित मी सांगू शकेल माझ्या शेजारीच टोमॅटोचा प्लॉट आहे. तर पुढच्या वर्षी नक्कीच मी Doctor Kisanचं शेड्यूल हे वापरणार आहे.
आणि मी सुद्धा त्यांना एक दोन असे खतं वगैरे सांगितले, सर हे सोडा तुम्ही.
कारण या टेम्परेचरमध्ये आहे ना, या वातावरणामध्ये या अशी पत्ती किंवा या असं फुलांची संख्या, त्याचं सेटिंग हे एकदम सुंदर आहे. आणि मी आवर्जून सांगेल का मी पुढच्या वर्षी आवर्जून Doctor Kisanचा शेड्यूल वापर.
सर मी काकडी तर नाही तुम्हाला रजिस्टर करेल, पण ते 16-8-32 ते खतं सोडलेत ना, भरपूर असा आवरेज दिला त्या काकडीने.
तुमचा एक प्लॉट आहे, त्याचं पण Doctor Kisan पण तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन येतं फील्डमध्ये.
हो हो.
येतं येतं येतं.
नक्कीच मित्रांनो, Doctor Kisanचं म्हणजे तुम्ही रजिस्टरच करा असं नाही, म्हणून यूट्यूबला व्हिडिओ दिले जातात की जेणेकरून तापमान वाढतंय, तापमान कमी होतंय, ज्या ज्या वेळेस ज्या अडचणी येतील त्यातून शेतकऱ्याला बाहेर कसं काढता येईल त्या संदर्भामध्ये व्हिडिओ देत असतो. आता हे पानं सरळ ठेवण्यासाठी किंवा जिथं जिथं पानं आतमध्ये गोळा होत आहे तिथं पहिली फवारणी आणि ड्रिपचं ॲप्लिकेशन काय केलं पाहिजे. त्या ठिकाणी पहिली फवारणी करत असताना तुम्हाला 200 लिटर पाण्याला एकरी 400 लिटर पाणी गेलं पाहिजे. प्रमाण आहे 200 लिटरचं. 11-44-11 500 ग्रॅम, डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह 500 ग्रॅम आणि त्याच्यासोबत कराटे 200 मिली आणि दुसऱ्या दिवशी ड्रिपच्या माध्यमातून एकरी 1 लिटर प्लॅटिनम 3 किलो 12-6-22. 2 दिवस जाऊ द्या, 2 दिवसानंतर तुम्हाला फवारणी करायची आहे. फळं सेटिंग व्हायला सुरुवात झाली, साधारणतः 15-20 mm चे फळं आहे. पुढच्या 25-30 दिवसामध्ये प्लॉट सुरू होईल, कारण या तापमानामध्ये प्लॉट 85-90 दिवस सुरू व्हायला घेतो आणि ज्यावेळेस 55-60 दिवस असतात सेटिंग भरपूर दिसतं आणि फळाची फुगवण मिळवण्यासाठी 60-65 दिवसाला स्लरी द्यायची. एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक 50 किलो सिंगल super फॉस्फेटची निवळी आणि 4 किलो गूळ. आणि जो पहिला स्प्रे तुम्ही दिला 11-44-11 डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह आणि कराटे, दुसऱ्या दिवशी एकरी 1 लिटर प्लॅटिनम आणि 3 किलो 12-6-22. 2 दिवस जाऊ द्या, 2 दिवसानंतर फवारणी करायची. तुटा अब्सोल्युटा तुमच्याकडे येता कामा नये, नागाळी येता कामा नये, त्याचप्रमाणे तिरंगा येता कामा नये. त्यासाठी फवारणी करायची आहे 200 लिटर पाण्याला 100 मिली इक्वेशन प्रो आणि 100 मिली डेलिकेट. त्यानंतर 3 दिवस जाऊ द्या, 3-4 दिवस जाऊ द्या, पुढची फवारणी तुम्हाला घ्यायची आहे त्या ठिकाणी मेरिऑन 80 मिली आणि टचअप 500 ग्रॅम, जेणेकरून फळावर कुठल्याही पद्धतीत डाग येणार नाही.
पानं तुमचे शेवटपर्यंत अवकाळी पाऊस आला तरी टिकून राहतील. आणि त्याचप्रमाणे 60-65 दिवसाला जी स्लरी सांगितली ती दिली गेली पाहिजे. आणि त्यानंतर फळ फुगवण्यासाठी शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये 2 फवारण्या, 60-65 दिवसानंतर जर स्लरी देताय तिथून 5-6 दिवसांनी तुम्हाला फवारणी करायची. ॲजिटेक CPP 250 ते 300 मिली, सक्षम 500 मिली, बोरान 100 ग्रॅम. टोमॅटोमध्ये भर उन्हामध्ये वाढलेल्या तापमानामध्ये चांगलं सेटिंग तुम्हाला करायचं असेल, चांगल्या फळाची गुणवत्ता मिळवायची असेल, जसं त्यांनी सांगितलं की डॉक्टर किसानला रजिस्टर करताना 2000 कॅरेटची डिमांड केली होती, पण 2800 कॅरेट काढून दिले.
हो, बरोबर.
पण त्यासाठी शेतकरी मित्रांनो, जे डॉक्टर किसान सांगतं ते ऐकणं गरजेचं आहे, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे, 100%,
जर तुम्ही तंतोतंत ऐकलं तर 100% तुम्हाला रिझल्ट येऊ शकतो.
100%.
शेळके साहेब, एक परत एक प्रश्न विचारतो, कारण उन्हामध्ये मोबाईल कदाचित व्हिडिओचा तो बंद पडतो, पण एक शेवटचा प्रश्न विचारतो. सुंदर प्लॉट आहे आणि हा प्लॉट पुढच्या 25 दिवसात सुरू होईल, त्यावेळेस मी स्वतः येऊन परत एक आपण व्हिडिओ घेऊ की चांगली क्वालिटी आणि किपिंग क्वालिटी मिळवताना फळाचा दर्जा आपण कसा मिळवला. आणि अशीच पत्ती आपण शेवटपर्यंत पुढच्या 50-60 दिवसापर्यंत, म्हणजे प्लॉट सुरू झाल्यानंतर 1.5 ते 2 महिने अशी पत्ती आपण ठेवण्यामध्ये यशस्वी राहूच. त्यासाठी काय काय करायला लागतंय ते मी सांगितलं. अजूनही वेगवेगळे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करा. तत्पूर्वी शेळके साहेब एकच प्रश्न विचारतो की हे रहस्य काय आहे की इतकी सुंदर पत्ती, अहो ही पत्ती म्हणजे जोक नाहीये, इतकी सुंदर पत्ती आहे, घाम येतोय तुम्हाला, म्हणजे या उन्हात थांबण्याची आपली तिघांची कॅपॅसिटी नाहीये. याचं रहस्य काय?
रहस्य काय, तुम्ही दिलेलं शेड्यूल वेळोवेळी त्या दिवशी स्प्रे करणं करणं, त्या दिवशी खत सोडणं सोडणे, हा ते करतोयच, काही विषयच नाही.
जे सांगितलं ते करणं, डोळे झाकून काय सांगितलं घेणं नाही, पण जे दिलंय ते करणं गरजेचं आहे.
काही घेणं नाही. भले आमचे दुकानदार म्हणले अहो या प्रोडक्ट आमच्या प्रोडक्टमध्ये हेच आहे, ते त्यांचं घ्यायचंच नाही, जे त्यांनी सरांनी सांगितले बा ह्याच याचं घ्या तेच घ्यायचं.
नक्कीच हाच एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
आता 4 स्ट्रोक म्हटलं ना तर इथं बाजारात दुसऱ्या नावाने भरपूर आहे, त्याच्यातही हेच आहे याच्यातही तेच आहे.
बरोबर,
ते म्हणतात नाही बाबा आम्हाला तेच दे.
म्हणजे थोडक्यात तर एक साधं उदाहरण जर म्हणायचं,
आता हॅपी न्यूज आणि 60-20चा जो रिझल्ट आहे ना सर, हे फुलकळी सेटिंगवाला फुलकळी काढायला एकच नंबर आहे.
बघा मित्रांनो, हॅपी न्यू साठी मी गेल्या अनेक दिवसापासून
वाटतंय माग ते आपला प्लॉट तो तर रजिस्टरही नाही करेल, पण त्याला दिलं होतं सर. त्याचे तुम्ही फळं बघितले तर काय सांगता. आता तो लांब आहे तो प्लॉट, आपली फोर व्हीलर इकडं आली असती तर आपण गेलोच असतो तिकडे.
नेक्स्ट टाइम थोडासा मॅप चुकला, ठीक आहे, करू आपण. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी हंगामातील टोमॅटो पिकाची काळजी घेत असताना पानं चांगले ठेवून सेटिंग चांगलं बनवण्यासाठी आपण हा व्हिडिओ नक्की पहा, पूर्ण बघा आणि आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.